मालेगाव तालुक्यातील चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष पैलवान बाळासाहेब जाधव यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
जय टायगर मित्रांनो. डोंगराळा, मालेगाव तालुक्यात, नाशिक जिल्हा या ठिकाणी जे लहान चिमुकली 3 वर्षाची आहे, तिच्या जे बलात्कार झाला आणि तिचा खून करण्यात आलेला आहे, त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावं यासाठी आम्ही टायगरतर्फे एक निवेदन दिलेलं आहे. आणि नांदेड ह्या ठिकाणी हे घटना घडू नाही ह्याकरता पण आम्ही भोकरफाटा ह्या ठिकाणी चालणारा कला केंद्र जे अख्ख्या रात्रभर चालतो आणि तिथे येणारी पुन्हा युवा पिढी आहे, ज्याचे माझ्यापाशी व्हिडिओ क्लिप्स पण आहेत, त्या ठिकाणी पोरं व्यसनी होऊन बाहेर काही कृत्य करू शकतात. ह्याकरता आम्ही कला केंद्र एक तर पूर्णपणे बंद करा किंवा त्याला टाईम कायदेशीर चालवा. कला केंद्र हा तबल्यावर चालणार आहे, पण त्या ठिकाणी डीजे हे चालतोय, म्हणजे जसं बार डान्ससारखं. ते हे कुठंतरी कोणाशी तरी हाताखाली काम करून चालत आहे. ह्याच्यावर पूर्णपणे शासनाने बंदी करून ते पूर्णपणे बंद करण्यात यावं हे आम्ही साहेबाला विनंती करण्यात आलेलं आहे. आणि साहेबांनी आमचं स्वीकारलं आहे की तुरंत तुम्हाला ॲक्शन घेऊन तुम्हाला याचं उत्तर देऊ म्हणून. आणि आम्हाला विश्वास आहे की कलेक्टर साहेब काही ना काही लवकरच ॲक्शन घेतील. धन्यवाद, धन्यवाद.